ऊपर पहुंचने के बाद ईगो ठंडा रखना चाहिए असं म्हणणाऱ्या पुष्पा अर्थात अल्लू अर्जुनला एक रात्र तुरुंगात काढावी लागलेली आहे. कशी होती अल्लू अर्जुनची तुरुंगातली रात्र, पाहूया त्या रिपोर्टमधून.
पुष्पा को नॅशनल खिलाडी समझा क्या, इंटरनॅशनल है मैं, असं म्हणणाऱ्या पुष्पा म्हणजेच अल्लू अर्जुनला एक रात्र तुरुंगात काढावी लागली आहे. ही कोणत्याही चित्रपटाची स्क्रिप्ट नव्हती, पण अल्लूच्या खऱ्या आयुष्यात सगळं फिल्मी घडत होतं. पोलिसांनी पुष्पा स्टार अल्लू अर्जुनला त्याच्या घरातून अटक केली आणि यानंतर सस्पेन्स थ्रिलरची संपूर्ण मालिका रात्री उशिरापर्यंत सुरू होती. अल्लू अर्जुनची अटक, तुरुंगवास आणि सुटका याची संपूर्ण 20 तासाची ही कथा आहे आणि ही कथा सगळा देश पाहत होता. पुष्पा 2 the rule या चित्रपटाच्या प्रीमियर दरम्यान हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत एका महिलेचा मृत्यू झाला. त्या प्रकरणी शुक्रवारी हैदराबाद पोलिसांनी allu arjun याला अटक केली. त्याला न्यायालयासमोर हजर केलं तर न्यायालयानं त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. तर आदेशानुसार कडक सुरक्षा व्यवस्थेत त्याची रवानगी चंचलगुडा तुरुंगात करण्यात आली. आता प्रश्न तुम्हाला पडला असेल की अल्लूला जामीन मिळूनही रात्र तुरुंगात का काढावी लागली? कारण शुक्रवारी उशिरापर्यंत कारागृह प्रशासनाला जामिनाची प्रत मिळू शकली नव्हती. जर सूत्रांवर विश्वास ठेवायचा असेल तर जामीन बॉन्डची प्रत मिळाली असती तर आधी त्याची तपासणी करावी लागली असती. अशा परिस्थितीत शुक्रवारी रिलीज होणं शक्य नव्हतं. अशा परिस्थितीत शनिवारी सकाळी सुटकेची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर allu arjun तुरुंगातून बाहेर आला. कारागृहाबाहेर त्याच्या चाहत्यांची गर्दी झाली होती. यावेळी बाहेर येऊन त्यानं माध्यमांशी संवाद साधला. मी प्रेम आणि पाठिंब्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. मला माझ्या सर्व चाहत्यांचे आभार मानायचे. काळजी करण्यासारखं काही नाही, मी ठीक आहे. मी एक कायद्याचं पालन करणारा नागरिक आहे आणि सहकार्य करत राहीन. मी पुन्हा एकदा माझ्या संवेदना व्यक्त करू इच्छितो. ही दुर्दैवी घटना आहे. मी ठीक आहे, अल्लू म्हणाला. असं असलं तरी सूत्रांच्या माहितीनुसार तो तुरुंगात अस्वस्थ झाला होता. पण काय, ऊपर पोहोचने के बाद ईगो ठंडा रखना चाहिए असं म्हणणाऱ्या या पुष्पाला कशीबशी रात्र तुरुंगात काढावीच लागली आहे. जेलच्या नियमावलीनुसार त्याला रात्रीचं जेवण दिलं होतं. त्याला बेड आणि उशी देण्यात आली. रात्रभर तो थोडा अस्वस्थ झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. त्याच्या बॅरॅकमध्ये तो कधी चालताना तर कधी बाजू बदलताना दिसत होता. तो रिलीजची आतुरतेनं वाट पाहत असल्याचं त्याच्या बोलण्यातून दिसून येतं. त्यानं अन्नही नीट खाल्लं नाही. रात्री उशिरापर्यंत तो जागाच होता. अल्लू अर्जुनच्या अटकेनं चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. चित्रपटात जरी त्यानं चालाकीनं पोलिसांना चकमा दिला असला तरी खऱ्या आयुष्यात तुरुंगाची सफर त्याला करावी लागली आहे. पण ही कथा पडद्यावर आणि लोकांच्या कायम लक्षात राहणार हे नक्की. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Mumbai.